माणुसकीच्या नात्याने एखाद्याला आपल्या गाडीतून रात्रीच्या वेळी लिफ्ट देणं किती महाग ठरू शकतं याची प्रचिती अहमदनगरच्या एका वाहन चालकाला आली आहे. रात्रीच्या वेळी वाहन चालकाने दोन अनोळखींना लिफ्ट दिली, ते गाडीत बसले आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर घडलं असं की अहमदनगर जिल्ह्यातील पिंपळगाव कौडा येथील सचिन पठारे आपल्या चारचाकी वाहनातून सुपा येथे त्यांच्या कंपनीचे मॅनेजर यांना घरी सोडून परतत होते. परतत असताना रात्रीच्या वेळी दोन अनोळखी व्यक्तींनी त्यांना लिफ्ट मागितली. या प्रवाशांना गाडीमध्ये बसून घेऊन आले असता त्या मागच्या सीटवर बसलेल्या या दोन अनोळखी व्यक्तींपैकी एकाने हातोड्याने सचिन पठारे यांच्या डोक्यावर वार करून जबरी जखमी केले आणि त्यांची गाडी, मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण 5 लाख रुपयांचा मुद्देमाल घेऊन पोबारा केला. या प्रकरणी सचिन पठारे यांनी सुपा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल होताच घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन अहमदनगरचे पोलीस यांनी एक टीम बनवून आरोपीचा शोध सुरू केला. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने CCTV फुटेजच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करून संबंधित गाडी ही कोपरगाव दिशेने गेली असल्याचं निष्पन्न केलं. त्यातच गुप्त बातमीदारामार्फत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की संबंधित आरोपी चोरीचा मुद्देमाल घेऊन कोपरगाव सिन्नरच्या रस्त्यावरील एका पेट्रोल पंपावर थांबले असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी शिवम मातादीन गौतम आणि दुर्जन अनारसिंग गौतमला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. त्यांच्या अंगझडती घेतली असता रोख रक्कम, मोबाईल आणि संबंधित कार तसेच गुन्ह्यात वापरलेला हातोडा पोलिसांनी हस्तगत केला. मात्र रात्रीच्या वेळी आपण गाडीमध्ये एकटंच असलो तर अनोळखी व्यक्तीला लिफ्ट देताना काळजी घेणं गरजेचं असल्याचं मत स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख दिनेश आहेर यांनी व्यक्त केलं आहे.